नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या ट्रेंडिंगला असलेलं सॉन्ग तुम्ही ऐकलं असेल, रडू नको बाळा अरे मी पाण्याला जाते, तर ते तुम्ही ऐकलं असेलच. तर मित्रांनो, त्याच्यावर मी सुद्धा एक माझं वेगळं गाणं बनवलेलं आहे, तर ते तुम्हाला मी ही लिरिक्स तुम्हाला ऐकवतो, बघा कशी वाटते. अं, ही हे गाणं तुम्हाला आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे गाणं म्हणजे एक एक आई आपल्या बाळाला आपल्या घरची एक व्यथा ती सांगते आहे, मांडते आहे. तर ऐका. रडू नको बाळा अरे मी कामाला जाते, रडू नको बाळा अरे मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, कामाला जाते पैसे कमवून येते, हातामधी फोन तुला देऊन जाते, हातामधी फोन तुला देऊन जाते, देऊन जाते अरे मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, महिन्याचा रिचार्ज तुला टाकून देते, महिन्याचा रिचार्ज तुला टाकून देते, टाकून देते अरे मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, कामाला जाते पैसे कमवून येते, बापाला तुझ्या पैसे पियाला देते, बापाला तुझ्या पैसे पियाला देते, पियाला देते तरी मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, संसाराचा भार मी डोक्यावर घेते, संसाराचा भार अरे मी डोक्यावर घेते, डोक्यावर घेते तरी मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, वेळेवर तुला अरे मी खायला देते, वेळेवर तुला अरे मी खायला देते, खायला देते उपाशी मी राहते, खायला देते उपाशी मी राहते, कामाला जाते पैसे कमवून येते, शाळेला तुला पोरा आवरून देते, शाळेला तुला पोरा आवरून देते, आवरून देते तरी मी कामाला जाते, कामाला जाते पैसे कमवून येते, बापाला तुझ्या अरे मी सांभाळून घेते, बापाला तुझ्या अरे मी सांभाळून घेते, सांभाळून घेते तरी मीच रडते, सांभाळून घेते तरी मीच रडते, कामाला जाते पैसे कमवून येते, कामाला जाते पैसे कमवून येते.
धन्यवाद मित्रांनो. तर हे असं होतं गाणं, थोडं वेगळ्या प्रकारचं. तर अ, मित्रांनो, म्हणजे हे गाणं आई आपल्या मुलाला सांगून दाखवते, म्हणजे घरची थोडीशी व्यथा. तर मित्रांनो, हे गाणं तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.